दिव्यांग व्यक्तींच्या कलागुणांना वाव मिळावा, त्यांनी केलेल्या कार्याचं कौतुक म्हणून पाठीवर शाबासकीची थाप मिळावी म्हणून रोटरी क्लब ऑफ Ambernath नॉर्थच्या वतीनं दिव्यांग योद्धा पुरस्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात अशोक कोळी, कृष्णा पाटील, सदानंद पगारे, प्रशांत कलशेट्टी, सिद्धार्थ सावंत, गणेश राऊत आणि श्रद्धा कोळी यांना दिव्यांग योद्धा पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय. तर एम बी ए फाउंडेशनला विशेष सन्मान प्रदान करण्यात आलाय. रोटरी क्लब ऑफ Ambernath नॉर्थच्या वतीनं पोद्दार इंटरनॅशनल स्कूल लायब्ररी हॉल इथे या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. Ambernath पश्चिम येथे आपला प्रमुख कार्यक्रम दिव्यांग योद्धा पुरस्कार दोन हजार चोवीस अभियानानं आयोजित केला आहे. या कार्यक्रमाला त्र्यंबक राजगुरू, धरती चौधरी, भारतीय व्हीलचेअर बास्केटबॉल संघाच्या खेळाडू गीता चव्हाण आणि ॲडव्होकेट रेखा चिरणेकर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. रोटरियन अजय तळे, प्रल्हाद जाधव, प्रसाद कुलकर्णी, राजकुमार तोलानी, आनंद राघवन यांनी विशेष परिश्रम घेतले. Ekmat news, Ambernath.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.